नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddhas channelमध्ये. आज आपण बघणार आहोत हेट्याच्या फुलाची भाजी. आता विदर्भामध्ये याला या फुलांना हेट्याची फुलं म्हणतात, दुसरीकडे हादग्याची फुलं वगैरे असे बरेचसे नावं आहेत, पण आमच्या विदर्भामध्ये तर याला हेट्याची फुलं म्हणूनच ओळखल्या जाते. खायला तर अतिशय टेस्टी स्वादिष्ट अशी भाजी होते. तर काय करायचं आहे ना आपल्याला, जे हेट्याचे फुलं असतात त्याचे फक्त आपल्याला पाकळ्या काढून घ्यायच्या आहे. जे मध्ये असं देठ असतं ना ते आपल्याला नको आहे, फक्त आपल्याला असे पांढऱ्या शुभ्र असे पाकळ्याच आपल्याला पाहिजे. आणि देठं सांभाळून काढायचे, कारण काय असतात ना कधी कधी बारीक कीटकं वगैरे असतात, त्यासाठी आपण सगळं स्वच्छ करून घ्यायचं. छान असं पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचे पानं, म्हणजे जे काही बारीक कीटकं वगैरे असेल किंवा माती किंवा धूळ जे काही असेल ते सगळं काही निघून जाईल. तर मी असे फुलांच्या छान अशा पाकळ्या काढून घेतल्या एका टोपल्यामध्ये आणि छान असं पाण्याने स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. आता याचे झाडंसुद्धा असतात आमच्याकडे, घरीच याचं झाड लावतात, पण जर मार्केटमध्ये आता कुठेही मिळालं की नक्की आवडीने आम्ही घेऊन येतो. आणि याचं झाड कसं खूप कुचकं असतं, म्हणजे जर वारं जरी आलं ना, सोसाट्याचा वारा आला तर ते तुटून जातं. तर अशा पद्धतीने मस्तपैकी मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे ना, याला छान असं निथळून घ्यायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही, असं स्वच्छ पिळून घ्यायचं जोर लावून. आणि जी आपली चाळणी असते ना त्या चाळणीवर थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे पाणी निथळेपर्यंत. कारण काय असतं ना, आपण फक्त पाकळ्यांची भाजी करतो आहे तर त्याच्यामध्येच पाणी बरंचसं असतं, त्यामुळे जर एक्स्ट्रा पाणी जर आपण ठेवलं की जी भाजी आहे ना ती खूपच अशी ओलसर होते. त्यामुळे बघा तुम्ही अशा पद्धतीने दाबून पिळून घ्यायचं आणि बाजूला चाळणी ठेवलेली आहे त्या चाळणीमध्ये असं ठेवून द्यायचं थोड्या वेळापुरतं, तोपर्यंत आपण भाजीची प्रिपरेशन करून घ्यायची. अगदी थोड्या वेळासाठीच ठेवायचं, असं काही फॅन खाली वगैरे सुकवायची गरज नाही. तर आता तुम्ही बघू शकता छान असे कोरडे झालेले आहेत, अगदी पाण्याचा अंशही नाही आहे पाकळ्यांना. आता याला छान असं बारीक चिरून घ्यायचं. तर बारीक चिरताना काय करायचं ना, थोडंसं असं जाडसर चिरायचं किंवा लांब लांब चिरायचं, ते तुम्हाला आवडत असेल तसं. तुम्ही हाताने सुद्धा कुचकरून ठेवू शकता, असं काही बारीक चिरला पाहिजे असं आवश्यकता नाही आहे. जेव्हा तुम्ही फोडणी द्याल तेव्हा हाताने जरी असं केलं तरी होऊन जाते, कारण अगदी खूप नाजूक पाकळ्या असतात. तर अशा पद्धतीने सगळे जे आहे त्या पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला याच्या अजून नवीन नवीन रेसिपीज पाहिजे असेल तर आमच्याकडे हेट्याच्या फुलाच्या बऱ्याचशा रेसिपी आहेत, मी त्या नक्की अपलोड करेल. तुम्ही फक्त मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हेट्याच्या फुलाच्या अजून काही रेसिपी बघायला आवडेल म्हणून मी नक्की तुम्हाला या चॅनलवरती उपलब्ध करून देईल. तर बघा छान असं आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि नक्की मला कमेंटमध्ये हे पण सांगा की तुमच्या एरियामध्ये या फुलांना कोणत्या नावाने ओळखल्या जातं.
तर असं चिरून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला कांदा, टोमॅटो जे काही रेग्युलर भाजीसाठी वापरतो आपण तेच टाकायचं, असं काही वेगळं वगैरे नाही आहे. अगदी खूप कमी साहित्यामध्ये खूप स्वादिष्ट अशी याची भाजी तयार होते. भाजी म्हणण्यापेक्षा झुणका म्हणू शकतो. कांदा लागेल आपल्याला, टोमॅटो लागेल, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या वगैरे लागेल. ऑप्शनल आहे, हिरव्या मिरच्याच्या जागी तुम्ही लाल मिरचीची तिखट किंवा ते पावडर टाकलं तरीही चालेल, पण आपल्याला कलर नको याचा बदलायला, त्यामुळे हिरवी मिरचीनी टेस्ट अगदी खूप छान येते. आता एक छान कढई गरम करून घेतलेली आहे. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा भाजी करू शकता, पण आपल्याला झुणका करायचा तर आपण छान असं कढई तापून घेऊया. दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. खूप कमी तेलामध्ये ही भाजी करून घ्यायची आपल्याला, जास्त असं काही तेल नको. तेल छान कडकडीत झालं की जिरा मोहऱ्याची फोडणी द्यायची आहे याच्यामध्ये. जसं आपण रेग्युलर भाजी करतो सेम तीच प्रोसेस आहे, काही असं वेगळं करायचं नाही आहे. तर इथे जिरा मोहरी टाकून घेतली आहे आणि लांब लांब असा कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मी पांढरा कांदा यूज करत आहे, सोबतच हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता असं छान असं तेलामध्ये आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. बदामी कलर येईस्तोवर असं ताबा तपकिरी कलर येईस्तोवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि तिखट जे आहे म्हणजे हिरव्या मिरच्या वगैरे ते तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायचं. मला इथे कमी वाटलं म्हणून मी थोड्या अजून टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही ऑप्शनल आहे टाकू शकता किंवा ठेचा टाकू शकता किंवा हिरवी मिरची टाकू शकता. आलं लसूणची पेस्ट मी इथे टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा तेलासोबत परतून घ्यायची आहे. कांदा झाल्यानंतरच टाकायचा आहे आलं लसूणची पेस्ट, आधी नाही टाकायची आपल्याला. आता सगळे जिन्नस तेलामध्ये छान असे परतून घेतले की आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहे, जसे की धनेपूड टाकून घेतलेली आहे मी इथे, सोबतच हळद, हळद थोडं जास्त टाकून घेतलेली आहे आणि सोबतच लाल मिरची पूड आणि ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये छान परतल्या गेले की थोडंसं सुरुवातीलाच मी मीठ टाकून घेत आहे. तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता किंवा आधीसुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही. आता छान असा लाल बुंद चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा असं छान नरम येईस्तोवर परतून घ्यायचा आहे तेलाबरोबर. आणि कान कांदा आपल्याला एक मीडियम साईजचा आणि टोमॅटो दोन मीडियम साईजचे असे लागतील, कारण टोमॅटोने छान अशी टेस्ट येते. आणि पाण्याचा अंशही वापरायचा नाही आहे ही भाजी करताना, आपल्याला फक्त वाफेवर किंवा तेलावर आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता टोमॅटो ऑलमोस्ट शिजलेले आहेत. आता आपण चिरलेले जे हेट्याचे फुलं होते ते टाकून घेऊया. अगदी ते फुलं नाजूक असतात तर कढईचा चटका लागला की ते चिमून जातात, म्हणजे कोमेजून जातात. तर थोडं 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 टाकू शकता तुम्ही, म्हणजे जर क्वांटिटी जास्त असेल आणि कढई तुमची लहान असेल तर, जसं की मी आता केलं, थोडं टाकून घेतलं, त्याच्यानंतर परतून घेतलं आणि परत थोडे फुलं टाकून घेतले. आणि तुम्ही बघू शकता हे फुलं इतके नाजूक आहेत ना की याला म्हणजे तुम्ही झाकण ठेवून जर शिजवलं तर खूप पाणी सुटेल. तुम्हाला झाकण न ठेवताच शिजून घ्यायचं आहे, कारण की ही खूप जास्त अशी ओलसर भाजी छान नाही लागत. <clears throat> थोडं असं झुणका कसा असतो ना तसं भाकरीबरोबर खूप छान लागतो. तर मी इथे तुम्ही बघू शकता छान असं शिजून घेतलेलं आहे. सोबतच इथे कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे, बेसनाचं म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ओलं करायचं असेल म्हणजे पातळ करायचं असेल तर तुम्ही पाण्यामध्ये भिजवून पीठ टाकू शकता, पण यालाच ऑलरेडी भाजीला खूप पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे मी कोरडं पीठ इथे टाकून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मी पाण्याचा अंशही वापर न केल्यामुळे तरीसुद्धा किती ते ओलसर तुम्हाला भाजी दिसते आहे. म्हणजे जे मी कोरडं बेसनाचं पीठ टाकलं होतं, चण्याचं पीठ, ते सुद्धा ह्याच्यामध्ये ओलं झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छान असं बेसनाचा आपला जो झुणका होता हेट्याच्या फुलाचा तो इथे करून घेतलेला आहे. आणि असंच छान असं मंद आचेवर आपल्याला शिजू द्यायचं आणि परत परत करून बघायचं आहे. तर आपली जी भाजी आहे ह्या हेट्याच्या फुलाची ती आता बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता भाकरीबरोबर खूप छान लागते. तर भेटूया आपण नवीन एका रेसिपीमध्ये. बाय.